त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या सामुंडी टाकेदगाव विभागातील धारवड खुर्द येथे दिनांक 19 सप्टेंबर रोजी आरंभ अंतर्गत पालक मेळाव्याचे पर्यवेक्षिका श्वेता उज्ज्वला प्रकाश गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. मेळाव्याचे उद्घाटन गावचे सरपंच यांच्या हस्ते करण्यात आले. मेळाव्यामध्ये अंगणवाडी ताईंनी भविष्याचे झाड, संवेदनशील पालकत्व, घरी बनवलेली खेळणी, घरगुती वाद्य, आहार प्रदर्शन, झुंबर, बाहुलीघर, जादूचा बोगदा, पाण्याचे खेळ, आपले आरोग्य, मेंदूचे जाळे असे विविध स्टॉल लावण्यात आले असून स्टॉलचा मनसोक्त आनंद उपस्थितांनी घेतलाय. पुन्हा एकदा लहानपण अनुभवल्याच्या भावना उपस्थितांनी यावेळी व्यक्त केल्या. 3 वर्षांपर्यंत बालकांच्या मेंदूचा 80 ते 85% विकास होतो. त्यामुळे संवेदनशील पालकत्वाच्या माध्यमातून बालकांचा सर्वांगीण विकास कसा साधावा याची परिपूर्ण माहिती अंगणवाडी ताईंनी स्टॉलच्या माध्यमातून पालकांना दिली आहे. आदिवासी एकात्मिक बालविकास विभाग, शिक्षण विभाग तसेच ग्रामपंचायत विभागाच्या संयुक्त विद्यमानानं पालक मेळावा मोठ्या उत्साहाने पार पडलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगताप सर यांनी केले. यावेळी कार्यक्रमासाठी सरपंच जाधव, उपसरपंच, मानसेवी अधिकारी डॉक्टर सातपुते मॅडम, पर्यवेक्षिका सोनवणे मॅडम, खोटरे मॅडम, क्षीरसागर मॅडम, मुख्याध्यापक अहिरे सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ANM, आरोग्य सेवक, अंगणवाडी सेविका, आशाताई, बचत गट अध्यक्ष, गरोदर माता, स्तनदा माता, बालके तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.